जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी समीर लिमये आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की मी समर्थ भक्त समीर लिमये आहे. यातला समीर लिमये बाजूला काढा, समर्थ भक्त हा महत्वाचा मुद्दा. समर्थ भक्त म्हणजे काय, तर राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, अशा समर्थांच्या दोन अप्रतिम गोष्टी आपल्यासाठी त्यांनी ठेवल्या आहेत. त्यातली एक म्हणजे श्री मनाचे श्लोक हा ग्रंथ आणि दुसरं श्रीमद दासबोध हा ग्रंथराज. आजच्या प्रत्येक तरुणानं आणि प्रत्येक तरुणीनं या दोन्ही ग्रंथांचं अध्ययन केलं पाहिजे. काय होतं की आपल्याला थोडंसं असं त्या एका वयाच्या फेजमध्ये असं वाटतं की हे सगळं आपण रिटायरमेंट नंतर वाचावं, पण खरंच अनुभवानं सांगतो, असं अजिबात नाही. मी स्वतः कॉर्पोरेट फील्डमधनं आलेला माणूस आहे, मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे. पण मी जेव्हा पहिल्यांदा दासबोध वाचला तेव्हा पहिले माझ्या मनात काय आलं की अरे हे मी वयाच्या 18व्या वर्षी का नाही वाचलं, कदाचित काहीतरी छान घडलं असतं. पण झालं ते झालं, त्याच्यावर गळे काढण्यापेक्षा या पुढे मी काय करू शकतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक नम्र विनंती करतोय की एकदा एकदा तो ग्रंथ बघा तरी कमीत कमी की त्यात काय आहे. अतिशय साध्या सोप्या मराठीत आपल्याला बरोबर करिअर गायडन्स मिळतो. मग जे तुम्ही फील्ड सिलेक्ट करणार आहात, चूज करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही छान करावं असं वाटतंय ते करण्यासाठी एक छान गोष्टीची गरज आहे जी आजच्या सिलेबसमधनं तशी दिसत नाही. आणि ती गोष्ट कुठली, तर अप्रतिम सेन्सिबिलिटी. समाजामध्ये जर आपल्याला वावरायचं असेल तर आपण एक सेन्सिबल नागरिक म्हणून जगलं पाहिजे, सज्जन म्हणून जगलं पाहिजे. आणि सज्जन म्हणजे दुबळा नव्हे बरं का. हा, म्हणजे समर्थ रोज 1200 सूर्यनमस्कार घालत होते, म्हणजे त्यांच्या तब्येतीचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. सो गोष्ट अशी आहे की एक सज्जन म्हणून एक छान सेन्सिबल आयुष्य आणि छान लक्झरीवालं असं सुद्धा लाईफस्टाईल जगाला काही हरकत नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की अध्यात्म म्हटल्यानंतर, वैराग्य म्हटल्यानंतर मग बंगला नको, गाडी नको, असं काही नाही. छान मस्त परदेशात फिरा, छान छान गॅजेट्स घ्या, सगळं घ्या, पण घेताना एक गोष्ट डोक्यात ठेवा की मी जे शिक्षण घेतलंय त्या शिक्षणाचा परिणाम म्हणून तो मला पगार मिळतोय, मला पगार मिळतोय म्हणून मी शिक्षण नाही घेतलं पाहिजे. हा जो सेन्सचा भाग आहे ना, ही सेन्सिबिलिटी आपल्याला दासबोध हा ग्रंथराज शिकवतो. त्याला एक छान शब्द समर्थ वापरतात, तो म्हणजे विवेक. हा शब्द आपल्या सिलेबसमध्येच नाहीये कुठेही बघा. आज चांगला डॉक्टर झाला तरी विवेकाची गरज आहे, चांगल्या बँकिंग क्षेत्रात गेला तरी विवेकाची गरज आहे, इंजिनिअरिंगला गेला तरी विवेकाची गरज आहे, गेला बाजार आर्किटेक्ट, चित्रकार, शिल्पकार, जे तुम्ही फील्ड निवडाल त्या फील्डमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर विवेकाला पर्याय नाही. आणि विवेक म्हणजे काय, तर योग्य प्रकारे विचार, चिंतन आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन. समर्थ कसं सांगतात दासबोधात, समजले आणि वर्तले तेची भाग्य पुरुष झाले. म्हणजे ज्याला कळलं आणि कळल्यानंतर ज्यानं ते कृतीत आणलं त्याला भाग्य मिळालं.
आपली गडबड तिथेच होते की आपल्याला समजतं पण कृतीत आणण्याचं राहून जातं. आणि कृतीत कधी येतं? जेव्हा परत परत ती गोष्ट आपण करतो तेव्हा. तेव्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती, अँझायटी अजिबात येऊन देऊ नका. येणाऱ्या प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी धाडस, धैर्य हे आपल्याला समर्थ देतात. हे तुम्हाला कधी कळेल? जेव्हा तुम्ही दासबोध वाचाल तेव्हा. सामर्थ्य हे फार महत्वाचं आहे आणि सामर्थ्य हे बौद्धिक असतं, मानसिक असतं आणि शारीरिकही असतं. तेव्हा गेला बाजार, आजूबाजूची परिस्थिती ही सतत बदलत राहणार आहे. सतत आपल्याला हवं तसंच घडेल असं होत नाही. मग पॉलिटिकल, नंतर इकॉनॉमिकल, पर्यावरण सुद्धा, या सगळ्याचा जर विचार केला तर आपल्यालाच आपली इम्प्रुव्हमेंट करावी लागते. तो खऱ्या अर्थानं जर ग्रूम व्हायचं असेल, चांगला संस्कार करून घ्यायचे असतील आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळवायची असेल तर मनाचे श्लोक आणि दासबोध या ग्रंथांना पर्याय नाही हे अनुभवानं सांगतोय. आणि आपण इतके भाग्यवान आहोत की अतिशय सोप्या मराठी भाषेत आपल्या समर्थांनी आपल्यासाठी लिहून ठेवलंय. तेव्हा इंग्लिश लेखकांचीही पुस्तकं वाचा आणि दासबोधही वाचा. तुमचा तुम्हीच तौलनिक अभ्यास करा, तुम्हालाच कळेल की अरे हे आपल्या सगळ्यात जवळ इतकं सोनं असताना आपण बाहेरचा बेंटेक्स कशासाठी आणतोय, हा विचार तुमचा तुम्ही करा. आणि परत तुम्हाला विनंती करतो, असा छान अभ्यास करा आणि आपलं आयुष्य सक्सेसफुल करा. जय जय रघुवीर समर्थ.